सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल काही सांगता येत नाही. अनेकदा तर अशा गोष्टी बघायला मिळतात ज्यांवर विश्वासही बसत नाही किंवा कधी कल्पनाही केलेली नसते. लोक आपल्या लग्नासाठीही सोशल मीडियावर जाहिरात देतात, पण अनेकदा यामुळे वेगळ्या घटनाही घडतात. अशाच एका वेगळ्या घटनेबाबत आम्ही सांगणार आहोत. आज लोक फेमस होण्यासाठी काहीही करतात. एका रशियन मुलीला भारत इतका आवडला की ती तिच्यासाठी भारतात नवरदेव शोधण्यासाठी आली. पण तिची नवरदेव शोधण्याची पद्धत फारच कॅज्युअल आणि अजब होती. त्यामुळे तिला एअरपोर्टवर असं सरप्राईज मिळालं ज्याचा तिने विचारही केला नसेल. व्हायरल झालेल्या व्हिडिओत तुम्ही बघू शकता की एक परदेशी तरुणी तिच्यासोबत झालेल्या घटनेबाबत सांगत आहे. तरुणीने सांगितलं की ती एअरपोर्टवर गेली होती. इथे एका पासपोर्ट अधिकाऱ्याने तिला त्याचा नंबर लिहून दिला आणि कॉल करण्यास सांगितलं. रशियन तरुणी अधिकाऱ्याच्या या व्यवहाराने हैराण झाली. ती म्हणाली की हे असं कसं वागणं आहे. ही तरुणी आधीही सोशल मीडियावर फेमस झाली आहे, कारण ती म्हणाली होती की ती तिच्यासाठी एक भारतीय नवरदेव हवा आहे. यासाठी ती तिच्या प्रोफाईलचा क्यू आर कोड वेगवेगळ्या ठिकाणी लावत होती.